Jai Maharashtra मित्रांनो, कुठेतरी मस्त शांत ठिकाणी फिरायला जाण्याचा मूड होतो, पण पुन्हा आठवतात ती रोजची घरातील कामे, ऑफिसचा वर्कलोड आणि बरंच काही, ज्यामुळे शांत झोपसुद्धा लागत नाही. मग कधीतरी खरोखर एखादा वीकेंड प्लॅन करायला काय हरकत आहे? खूप लांब नाही, पण खूप जवळही नको. निसर्गाच्या सान्निध्यात आणि मनाला शांत वाटेल अशा ठिकाणी जायचं असेल तर बेस्ट लोकेशन निवडावं लागतं. आता ते कसं शोधायचं याचा कंटाळा म्हणून बऱ्याचदा विकेंड प्लॅन कॅन्सल होतात. पण आता तुम्हाला विकेंड प्लॅन कॅन्सल करायची गरज नाही. इतकंच काय, बेस्ट लोकेशन शोधायला वेबसाईट ढुंढायची सुद्धा गरज नाही, कारण आज आम्ही तुम्हाला पुण्याच्या आसपास असणारे काही भन्नाट लोकेशन सांगणार आहोत, जे लाँग विकेंडसाठी परफेक्ट डेस्टिनेशन ठरतील. भोवताली हिरवा निसर्ग, अंगावर शहारा आणणारी थंडी आणि अप्रतिम खाद्यसंस्कृती अनुभवण्यासाठी हे एकदम कमालचे स्पॉट आहेत बरं का. आता हे स्पॉट नेमके कोणते याविषयी पटकन जाणून घेऊया. त्यामधील पहिला आहे khandala. पुण्याच्या अगदी जवळ असणारा khandala हे एक थंड हवेचे सुंदर असं ठिकाण आहे. हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध हिल स्टेशनपैकी एक असून पुण्यापासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी फिरण्यासारखे अनेक स्पॉट्स आहेत, जे एक्सप्लोअर करताना निसर्गाचा सुंदर अनुभव घेणे तुमच्यासाठी फारच सुखद ठरेल. येथे टायगर लीप नावाचे एक व्हिज्युअल स्पॉट आहे. शिवाय फिरण्यासारखे इतरही अनेक स्पॉट्स आहेत, त्यामुळे अनेक पर्यटक येथे आवर्जून येतात. खंडाळ्यातील धुकं आणि निसर्ग तसेच आल्हाददायक वातावरण तुमच्या विकेंडला कमाल बनवेल. त्यानंतरचे ठिकाण म्हणजे lonavala. मुंबईकर आणि पुणेकर अगदी आवर्जून जातात असे निसर्गरम्य ठिकाण म्हणजे lonavala. lonavala हे पुण्यापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असल्यामुळे इथे लाँग विकेंड काय, शॉर्ट विकेंडसुद्धा अगदी सहज एन्जॉय करता येईल. लोणावळ्याजवळ फिरण्यासारखे अनेक स्पॉट्स आहेत, जे तुम्हाला अगदी प्रेमात पाडतील. सुंदर निसर्ग, आल्हाददायी वातावरण, शुभ्र धुक्याची चादर आणि गुलाबी थंडी तुमचा मूड एकदम फ्रेश करेल. येथील टायगर पॉईंट, लॉयन पॉईंट पाहण्यासारखे आहेत. शिवाय येथे उत्तम रिसॉर्ट्स आहेत, त्यामुळे लोणावळ्यात जाणे आणि स्टे करणे तुमच्या विकेंडचा एक सर्वोत्तम भाग ठरेल. त्यानंतरचे ठिकाण सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेले निसर्गरम्य ठिकाण म्हणजे ताम्हिणी घाट. पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्य भरभरून अनुभवायचे असेल तर ताम्हिणी घाटाला आवर्जून भेट द्यायला हवी.
पावसाळ्यात इथल्या टेकड्या कात टाकतात. वृक्ष करडा रंग टाकून हिरवागार शाली पांघरतात. इथे मुळशी धरणाचा नयनरम्य देखावा बघायला मिळतो आणि डाव्या बाजूला कोलाड आणि मुळशी धरणाच्या मधल्या भागात हा ताम्हिणी घाट आहे. थोड्या चढावरून पुढे गेले की एखाद्या स्वप्नांच्या दुनियेतच आल्यासारखे वाटते. लांबच लांब पसरलेले हिरवेगार मखमली गालिचे, ओथंबून खाली आलेले काळे ढग, खळखळणारे निर्झर आणि मधूनच डोकावणारे धबधबे पाहताना डोळ्याचे पारणे फिरतात. पावसाळ्यात तयार होणारे इथले पाण्याचे काही प्रवाह शांतपणे डोंगरावरून खाली येतात, तर काही धबधबे डोंगरावरून अक्षरशः कोसळत खाली येतात. तिथून उसळणारे, पुढे वाहणारे हे पाणी बघायला पर्यटक येथे गर्दी करतात. त्यानंतरचे ठिकाण म्हणजे कामशेत. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल आणि त्यासोबत ट्रेकिंगची सुद्धा आवड असेल तर मात्र तुम्ही पुण्यातील कामशेत या सुंदर ठिकाणाला भेट द्यायला हवी. कामशेत हे महाराष्ट्राचे पॅराग्लायडिंग हब म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. अनेक पर्यटक येथे पॅराग्लायडिंग करण्यासाठी येतात. हे ठिकाण पुण्यापासून सुमारे 48 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी प्राचीन पर्वत, किल्ले, पुरातन मंदिरे पाहण्यासारखे आहेत. त्यामुळे वीकेंड एन्जॉय करायचा असेल तर मात्र कामशेतला जरूर जा.